सोलापूर शहरात रन फाँर लेप्रसी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही मॅरेथॉन शहरातील मध्यवस्ती भागात तीन किलोमीटर अंतरात संपन्न झाली. या मॅरेथॉनमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी, सिव्हिल हॉस्पिटल, वैद्यकीय महाविद्यालय, कोषागार कार्यालय, क्षयरोग कार्यालय, महानगरपालिका व शहरातील शासकीय विविध कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी अशा पाचशे दहा जणांनी सहभाग घेतला होता व सोलापूर शहरात कुष्ठरोगाबाबत प्रबोधन कार्यात सहकार्य केले. या मॅरेथॉनचे नियोजन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यात पुरुष गटात सुमित अविनाश जावीर प्रथम क्रमांक, देवराज माळप्पा गौडनवरू द्वितीय क्रमांक, रोहित मारुती भोराडे तृतीय क्रमांक, तर उत्तेजनार्थ सोमनाथ पांडुरंग हरनाळकर. तसेच महिला गटात राजश्री यल्लाप्पा नाकाळी प्रथम क्रमांक, निकिता निशिकांत बिनगुंडी द्वितीय क्रमांक, गीतांजली सुखदेव धावणे तृतीय क्रमांक व उत्तेजनार्थ धानेश्वरी श्रीशैल हिरापुरे यांना पारितोषिके देण्यात आली. ही मॅरेथॉन यशस्वी करण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, मनपाचे मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर मंजिरी कुलकर्णी, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर मीनाक्षी सोनवणे, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा आयुष अधिकारी डॉक्टर सरवदे, माहिती अधिकारी रफिक शेख, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेश पवार व जिल्हा क्रीडा कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी, जिल्हा ॲथलेटिक संघ अध्यक्ष राजू प्याटी यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर मोहन शेगर, जिल्हा केंद्रीय पथक वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उमा झाड, पन्नाकूप वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा माने यांच्यासह कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.